बाईकमध्ये आग लागली, सगळे घाबरून घाबरून गेले.
बोरीवलीच्या मंगलकुंज इमारतीच्या आवारात काही दिवसांपूर्वी आग लागली होती. पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकीला आग लागली व ती पसरत जाऊन आजूबाजूच्या सत्तावीस दुचाकी जळून खाक झाल्या. अशाच प्रकारे पंचवीस जानेवारीलाही सांताक्रूझच्या एसव्ही रोडवरील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये आग लागली होती. यात एका महिलेचा मृत्यूही झाला होता. या अशा घटनांमुळे पार्किंगमधल्या अग्निसुरक्षेचा प्रश्न उपस्थित होत आहे. बोरीवलीला लागलेल्या आगीत अनेक दुचाकींचं नुकसान झालं. झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयच्या दुचाकीमधून आधी धूर निघू लागला. त्यावर पाणी टाकताच आग आणखी भडकली. घटना नेमकी कशी घडली हे प्रत्यक्षदर्शींकडूनच जाणून घेऊया.
जेव्हा आग लागली तेव्हा कोणतरी बाईक बाईकमध्ये आग लागली आणि सगळे घाबरून घाबरून गेले. आमचं घर बाजूलाच आहे, तो आम्ही पण घाबरून गेले. लेकिन आमच्याकडे पाणीची कमी होण्याचे होते तेव्हा आम्ही टँकर मागवला होता की टँकर आम्हाला काम लागला और आम्ही पाणी पाणीमधून त्यांची आग बुजवली, मग फायर ब्रिगेड आला. तर आम्ही पोलीस कंप्लेंट बी केली आहे की आम आमची घरची सेफ्टी काय, ही कार पार्किंग जो आहे तो तुमचा रॉंग आहे, आमच्या घरची पुढे सरकावा सरकावा असं आम्ही विनंती केली.
मंगलकुंज में आग लगा, वो जोमेटो वाले का बाइक था तो उसने धुआं निकल रहा था, तो मैंने बोला कि आप बाइक लेके बाहर जाओ, तो ये लोग गए नहीं बाइक बा, बाहर लेके, तो मैंने बोला कि आप लोग बाहर जाओ, उसमें ने भी नहीं सुना। मैंने बोला माटी डालो, तो ये लोग ने भी माटी नहीं डाला। बाद में ये लोग ने पानी डाला तो पूरा आग और ज़्यादा आग लगा। बाद में हम लोग का पानी का टैंकर आया था तो उससे आग बुझाया हम लोग ने। बाद में फायर ब्रिगेड वाला आया.
जिथे आग लागली त्या जागेत विजेचा मीटर बॉक्सही आहे. मीटरपर्यंत आग पसरली असती तर आग घरापर्यंत गेली असती, पण इथे कोणत्याही प्रकारची अग्निशमन यंत्रणा उपलब्ध नव्हती. सांताक्रूझला लागलेल्या आगीदरम्यानही तिथे अग्निशमन यंत्रणा नव्हती. गोरेगावच्या एस आर ए इमारतीमध्ये लागलेली आगही पार्किंगमध्ये ठेवलेल्या चिंध्यांमुळे भडकली होती. यावेळी कित्येक दुचाकी आणि चारचाकी गाड्या भस्मसात झाल्या होत्या. काही रहिवाशांचा मृत्यूही झाला होता. मुळात पार्किंग सारख्या ठिकाणी अशा प्रकारचं अनावश्यक सामान ठेवण्यावर कोणतीही कारवाई का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होतो. चिंध्यांमध्ये आग भडकल्यानंतर वाहनांमधल्या पेट्रोल डिझेलची त्यात भर पडली. वाहनांचे इंधन हा ज्वलनशील पदार्थ आहे, त्यामुळे अशा ठिकाणी आग लागण्याची शक्यता लक्षात घेऊन पार्किंगमध्ये अग्निशमन यंत्रणा उभारणे आवश्यक आहे. इतक्या घटना घडून गेल्यानंतर तरी गृहनिर्माण संस्था आणि पालिकेने यावर गांभीर्याने विचार करायला हवा. Namita Dhuri, Lokmat Mumbai.